शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यभरातील शेतकरी बांधवांची प्रतीक्षा अखेर आज संपलेली आहे. कारण राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण अखेर आजपासून सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, यासाठी राज्य सरकारने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकूण एकोणीसशे बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केलेला होता. त्यानंतर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माहिती दिलेली होती की दिनांक नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबरपर्यंत राज्यभरातील शेतकरी बांधवांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हा हप्ता जमा करण्यात येईल. त्यासाठी एकूण ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकरी पात्र ठरल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलेले होते. तर अखेर आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण राज्यभरातील शेतकरी बांधवांच्या खात्यात करण्यात आलेले आहे. तर आता हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना पैसे जमा झालेले नसतील तर त्यांनी काळजी करू नका, आज उद्यापर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. तर ज्यांना आता हप्ता जमा झाला आहे तर त्यांनी कसं चेक करायचं, तर सर्वप्रथम तुम्हाला मेसेज आला आहे की नाही ते चेक करा. मेसेज आला नसेल तर तुमचं बँक स्टेटमेंट पहा किंवा मग बँकेचं खातं तुम्ही चेक करू शकता. आणि तरी सुद्धा जर हा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला नसेल तर काळजी करू नका. तुम्हाला जर पीएम किसान योजनेचा मागील हप्ता मिळाला असेल तर हा हप्ता तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. उद्यापर्यंत हा हप्ता तुमच्या खात्यात जमा होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट होते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर खात्यात जमा झालेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.